The Daily Update News.
अवैध गांजा वाहतूक करणाऱ्यांवर उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद पथकाची धडक कारवाई. एनडीपीएस ऍक्ट प्रमाणे गुन्हा नोंद करून चार लाख सदुसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी पोलीस हवालदार अकरा एक्कावन्न अभिजित सांगळे, आरसीपी पथक क्रमांक नऊ पुसद यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की दिग्रसकडून काळी दौलतकडे दोन इसम एका मोटरसायकलवर गांजा विक्रीकरिता रात्री उशिरा येणार आहेत. अशा गोपनीय माहितीची खात्री करण्याकरिता प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण पोलीस निरीक्ष ग्रामीण सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत यांना अधीनस्थ पथकाला दिग्रस ते काळी दौलत रस्त्याने सापळा कार्यवाही करण्याकरिता पाठवण्यात आले होते. सदर गुन्ह्याची सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत, प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण यांनी फिर्याद देऊन पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे अपराध क्रमांक दोन हजार पंचवीस कलम आठ क वीस ब एनडीपीएस ऍक्ट प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात येऊन आरोपी क्रमांक एक संतोष गुलाब जाधव, वय पन्नास वर्ष, राहणार चिचपात्र, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ या सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर गांजा रेड कारवाई श्री कुमार चिंता साहेब, माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बी जे हर्षवर्धन यांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत, प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण, पोलीस उपनिरीक्षक राहुल देशमुख, पोलीस हवालदार रवींद्र गावंडे, चंदन जाधव, योगेश आळणे तसेच आरसीपी पथक क्रमांक एक पुसदमधील पोलीस हवालदार अभिजित सांगळे, गजानन चव्हाण, पोलीस अंमलदार नरेश नरवाडे, पराग गिरणारे, सौरभ लोखंडे, सुनील विरमाडे, इरफान अगवान आणि मुरली पांडुळे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.